शेतकरी बांधवांनो आणि महाराष्ट्रातील नागरिकांनो, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आकाशात ढगांचा जोरदार तडाखा बसणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण होणार आहे. नद्या नाल्यांना पूर येण्याचा धोका आहे. विजांचा कडकडाट होऊन वादळी वाऱ्याचा त्रासही संभवतो. या पावसामुळे प्रवास धोकादायक ठरू शकतो, त्यामुळे काळजी घ्या. हवामान विभागाकडून आलेल्या या महत्त्वाच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. संपूर्ण जिल्हानिहाय अंदाज आपण सविस्तर पाहणार आहोत. शेवटपर्यंत लक्ष ठेवा, कारण ही माहिती तुमच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत आवश्यक आहे. धुळे जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. दुपारी ते संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस होईल, तर काही ठिकाणी मुसळधार पावसाने आवर्तन होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट व वाऱ्याच्या झोतांसह हवामान असुरक्षित होऊ शकते, त्यामुळे नाल्याजवळ जाणे टाळावे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वातावरण दमट राहील. विशेषतः दुपारनंतर मध्यम ते मुसळधार पाऊस कोसळू शकतो. काही भागात अतिमुसळधार व ढगफुटी सदृश्य परिस्थिती संभवते. नद्या नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे असल्याने खालच्या भागातील लोकांनी खबरदारी घ्यावी. जळगाव जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण कायम राहील. सकाळी हलक्या सरी पडतील, पण दुपारनंतर मुसळधार पावसाचा तडाखा बसण्याचा अंदाज आहे. काही जिल्ह्यात विजांचा कडकडाट व जोरदार वाऱ्यामुळे प्रवासात अडथळे निर्माण होऊ शकतात. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, थंड हवामान राहील. दुपारनंतर घाटमाथ्याजवळ मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा धोका आहे. विजांचा प्रकोप व ढगफुटीची शक्यता असल्याने घाटमाथ्यावरून जाणाऱ्या प्रवाशांनी विशेष काळजी घ्यावी. अहिल्यानगर जिल्ह्यात दिवसभर आकाश ढगाळ राहील. दुपारी संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस पडेल, तर काही भागात पावसाची तीव्रता वाढून मुसळधार सरी कोसळू शकतात. अतिवृष्टीचा मोठा धोका नसला तरी रस्त्यावर पाणी साचण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात आकाश सामान्यतः ढगाळ राहील. हलके ते वेरी हलके असे पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात दिवसभरातून काही वेळा मध्यम पाऊस, संध्याकाळी ढगफुटी किंवा तुफानी वादळांचा झटका येऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यात पासिंग शॉवर्स किंवा दुपारी हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी तुफानी तडाख्यांसह पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात दुपारी संध्याकाळी पावसाच्या सरी पडतील. वादळी ढग, हलके पावसामुळे वातावरण अपेक्षित आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस सतत राहू शकतो. संध्याकाळी मध्यम ते काही वेळा जोरदार वर्षा येऊ शकतात. ढगफुटीचा तडाखा येण्याची शक्यता आहे. पावसाळ्यात वेळेवर पाऊस कळणे जितके महत्त्वाचे असते तितकेच आपल्या वस्तू सुरक्षित ठेवणेही गरजेचे असते. शेतकरी बांधवांनो, शेतात काम करताना मोबाईल भिजला तर मोठा तोटा होतो. नागरिकांनो आणि विद्यार्थ्यांनो, घड्याळ, मोबाईल, शाळेची पिशवी पावसात ओली झाली तर रोजची अडचण होते. यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत वॉटरप्रूफ घड्याळे, वॉटरप्रूफ मोबाईल कव्हर्स आणि सॅक कव्हर्स. टिकाऊ, कमी किमतीत आणि दर्जेदार. आत्ताच घ्या. जर घ्यायचे नसेल तर एकदा नुसतं पाहून तर घ्या, क्लिक तर करून घ्या, कारण या वस्तू तुम्हाला नक्कीच आवडू शकतात. ॲफिलिएट या नावावर क्लिक करा आणि वस्तू पाहून तर घ्या. पाहिल्या तर आवडल्या तरच घ्या. पालघर जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस पडेल. काही ठिकाणी मुसळधार झोत येण्याची शक्यता. ठाणे जिल्ह्यात जोरदार ढगाळी, दुपारी संध्याकाळी मध्यम जोरदार सरी पडू शकतात. मुंबई शहर याप्रमाणे हलक्या मध्यम पाऊस, सायकलने विजा तडाख्यांसह हलकी वर्षा अपेक्षित. मुंबई उपनगर संध्याकाळपर्यंत पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता, मध्यम ते जोरदार पाऊस येऊ शकतो. रायगड जिल्ह्यात मध्यम ते भारी पाऊस आणि काही भागात अतिमुसळधार पावसाचा धोका, वीज तडाखे व वाऱ्याचा तडाखा होऊ शकतो. रत्नागिरी जिल्ह्यात दिवसभरात सतत ढगफुटी, मध्यम पावसाचा झटका, रात्री काही वेळा भारी पाऊस आणि तुफानी पावसाची शक्यता.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात ढगाळ वातावरण, मध्यम ते जोरदार सरी, मुसळधार वर्षा, संध्याकाळी किंवा रात्री अधिक तीव्रता वाढू शकते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एव्हरीथिंग ढगाळ म्हणजे दिवसभर ढगाळ वातावरण, मुसळधार वर्षावाची शक्यता, वीज तडाखे आणि जोरदार वारा होऊ शकतो. जालना जिल्ह्यात दुपारी आणि संध्याकाळी मध्यम ते जोरदार वर्षा आणि थंड वाऱ्याची शक्यता. बीड जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचे प्रमाण, काही वेळा ढगफुटी किंवा थंड वीज तडाखा होत राहील. परभणी जिल्ह्यात वादळी वातावरण, हलका मध्यम पाऊस, सतत थोडेफार मुसळधार झोत येऊ शकतात. हिंगोली जिल्ह्यात सकाळी हलके ढगाळ, दुपारी मुसळधार वर्षा किंवा ढगफुटी होण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यात दिवसभर मेघाच्छन्न वातावरण, दुपारी हलक्या सरी शॉवर, संध्याकाळी वादळाची शक्यता. लातूर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित, काही ठिकाणी थोडी जोरात सुद्धा येऊ शकतो, वातावरण दमट राहील. नांदेड जिल्ह्यात सकाळपर्यंत मध्यम जोरदार सरी, वादळी ढग आणि गरम हाहाकारसह ठिकठिकाणी विजेचा कडकडाट होऊ शकतो. पाऊस आला की घड्याळ बंद, मोबाईल खराब आणि शाळकरी मुलांच्या वह्या ओल्या ही त्रासाची गोष्ट आता संपली. वॉटरप्रूफ घड्याळ, मोबाईल कव्हर्स आणि सॅक कव्हर तुमच्या प्रत्येक दिवसाचं रक्षण करणार. शेतकरी बांधवांसाठी शेतात, शाळेतील मुलांसाठी पावसात आणि नागरिकांसाठी रोजच्या प्रवासात ही वस्तू म्हणजे एक सुरक्षा कवच आहे. टिकाऊ, दर्जेदार आणि परवडणाऱ्या किमतीत. व्हिडिओच्या कोपऱ्यातील ॲफिलेट या नावावर क्लिक करा आणि सर्वप्रथम वस्तू पाहून घ्या. जर आवडल्या तरच खरेदी करा, कारण या वस्तू तुम्हाला आवडू शकतात. क्लिक तर करून पहा. बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ वातावरण, पासिंग शॉवर्स पडतील. मध्य व दुपारी हलक्यामध्ये सरी येऊ शकतात. अकोला जिल्ह्यात संध्याकाळी आणि शिवाय थंड ढगफुटी आणि वादळाची शक्यता, पाऊस सतत वाटेल. अमरावती जिल्ह्यात दिवसभर मेघाच्छन्न, मध्यम ते काही वेळा जोरदार पावसाचा झटका होऊ शकतो. वाशिम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ढगफुटी व वादळांसह मध्यम जोरदार वर्षा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी दमट स्थिती. यवतमाळ जिल्ह्यात दुपारनंतर वादळांसह सतत पावसाची शक्यता, रात्रीपर्यंत ढगफुटी किंवा मुसळधार सरी येऊ शकतात. वर्धा जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम पावसाच्या सरी पडतील. दुपारी जोरात वर्षा होऊ शकते. नागपूर जिल्ह्यात काही वेळा मॉडरेटेड वर्षा पडण्याची शक्यता, वीज तडाखा आणि ढगफुटीची भीती. चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार सरी, संध्याकाळपर्यंत ढगफुटीची शक्यता. भंडारा जिल्ह्यात हलक्या पण सतत पावसाची शक्यता. गोंदिया जिल्ह्यात ठिकठिकाणी भारी मान्सून सरी, थोडी मुसळधार येण्याची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा झटका, विजेचा कडकडाट आणि स्थानिक पूर येण्याचा धोका.